माझे कार्यकर्ते हार्ड काँक्रीट ते फुटणारे नाहीत, मात्र तुमचे कार्यकर्ते सांभाळा, शिवाजीराव आवळे यांचा टोला. काही नेते रात्रंदिवस माझ्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडे विनंती करीत आहेत, त्यांना फोडण्याचा रात्रंदिवस प्रयत्न करीत आहेत, पण माझे कार्यकर्ते हार्ड काँक्रीट आहेत, ते फुटणारे नाहीत असा टोला बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी फोडाफोडी करणाऱ्या नेत्यांना लगावला. ते कराड येथे आयोजित सातारा जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलत होते. भिसे, गायकवाड व अवघडे हे माझे सच्चे आणि कट्टर कार्यकर्ते आहेत, ते माझ्याशिवाय आणि बंडखोर सेनेशिवाय दुसरा कोणताही विचार करणार नाहीत. यावेळी बोलताना तुमचे पदाधिकारी मात्र सांभाळा असा मिश्किल टोलाही आवळे यांनी लगावला. शासकीय विश्रामधाम कराड येथे झालेल्या बंडखोर सेनेच्या बैठकीत काही नवीन निवडी तर काही फेरनिवडी करण्यात आल्या. निवडीमध्ये कुमारी राधिका बाचल यांची सातारा जिल्हा युवती आघाडी अध्यक्षा या पदावर तर कुमार स्वप्नील अवघडे यांची बंडखोर विद्यार्थी सेना सातारा जिल्हा अध्यक्ष या पदावर निवड करण्यात आली. तर फेरनिवडीमध्ये दत्तात्रय भिसे यांची प्रदेश उपाध्यक्षपदी, प्रताप गायकवाड यांची सातारा जिल्हा अध्यक्षपदी, हिम्मत अवघडे यांची पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी यांच्या फेरनिवडी करण्यात आल्या. या बैठकीस प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक रवींद्रनाथ माळी, वाटेगावचे साहित्यिक सुरेश साठे, सुभाष शिलेवंत, सातारा जिल्हा युवक अध्यक्ष तौसिफ जमादार, विजय लोखंडे, अभिषेक भंडारे, भालचंद्र दबडे, प्रेम अवघडे, प्रवीण फाळके, अमित अवघडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. BBN Karad.